तर बघून समजलंच असेल आज काय आहे. तर आज आपण बनवतोय मुगवड्यांची भाजी. तर आमच्या भागात जे सांडगे केले जातात त्यांना आम्ही मुगवड्या म्हणतो किंवा करोडासुद्धा म्हणतो. तर त्याच मुगवड्यांची भाजी आज मी तुमच्यासोबत शेअर करते, जी आमच्याकडे ज्या पद्धतीने केली जाते तीच पद्धत तुमच्यासोबत मी शेअर करते, किंवा याला आमच्याकडे कांदा करोडासुद्धा म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी हे एक वाटी घेतले सांडगे, आमच्याकडे याला मुगवड्या म्हणतात. छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये. छान भाजले, आता आपण एका ताटात काढून घेऊ. तर मी एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. तर शेंगदाणे पण आपल्याला भाजून घ्यायचे. शेंगदाणे पण आपले छान भाजलेत, आता आपण हे काढून घेऊ. थोडंसं तेल मी परत टाकून घेते. आता आपण यात हे खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं सुद्धा भाजले, आता आपण हे खोबरं सुद्धा काढून घेऊ एका ताटामध्ये. तर त्याच कढईमध्ये मी 2 चमचे धने घेते. तुम्ही धना पावडर सुद्धा यूज करू शकता. आलं, लसूण, खोबरं, धने आणि शेंगदाणे मी वाटून घेते. मी थोडंसं पाणी टाकून वाटून घेते.
तर आपला मसाला असा छान वाटून झालाय, असं त्याला व्यवस्थित जमा करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला यात मिरच्या वाटायच्या असतील तर तुम्ही वाटू शकता, पण माझ्या हातांची आग होते म्हणून मी यात मिरच्या नाही घेतलेल्या, पण तुम्ही मिरच्या घेऊ शकता. तर दोन मी कांदे घेतले, ते असे छान लांब लांब कापून घ्यायचे. तर त्याच कढईत मी तेल टाकून घेतलंय. तेल छान तापलंय, टाकून घेऊ आपण मोहरी आणि जिरा. त्यानंतर त्यात टाकून घ्यायचा आहे कांदा. कांदा छान परतला गेलाय आता. आता त्यात टाकून घेऊ आपण हळद, टाकून घेऊ लाल चटणी. चटणी पण छान परतली आपली. आता जो मसाला आपण वाटून घेतला होता तो मसाला घालून घेऊ. तो मसाला छान मिक्स झाला आहे. आपण त्यात अगदी थोडंसं पाणी टाकून घेऊ. ते पाणी मी गरम करून घेतलं आहे. आता तेल सुटेपर्यंत मसाला छान परतू द्यायचा आहे आपला. हे जे पाटा धुतलेलं पाणी होतं ते पाणी घालून घेते याच्यात.
छान तेल सुटेपर्यंत मसाला परतू द्यायचा आहे आपला. मसाला मस्त शिजला आहे आपला. आता आपण त्यात पाव चमचा गरम मसाला टाकून घेऊ आणि 1-2 मिनिटं अजून परतून घेऊ. आता मी इथं गरम पाणी करून घेतलंय, ते पाणी मी यात ओतून घेते. गरमच पाणी घालायचंय घालताना, म्हणजे भाजीला छान अशी टेस्ट येईल आपल्या. पाणी तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण त्यात ज्या आपण मूगवड्या आधी भाजून घेतल्या होत्या त्या टाकणार आहे, तर थोडंसं पाणी जास्तच घालायचं आहे, कारण वड्या आपल्या छान शिजल्या पाहिजे. त्याला उकळी येऊ द्यायची छान. आपण ज्या वड्या घेतल्या त्या थोड्या अशा करून घ्यायच्या.
शेंगदाणे कुटायचं ते असं वालं पकडून ते असं करायचं.
रस्सा उकडलाय आपला, त्यात आपण टाकून घेऊ या मुगवड्या आणि चवीपुरतं मीठ. आता या रश्श्यात आपल्याला ह्या वड्या छान शिजवून घ्यायच्या. तर आपल्या मुगवड्या छान शिजल्या आहे आणि भाजी आपली तयार झाली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.